माझी पत्नी आणून द्या या मागणीसाठी माथेफिरूने पोलीस प्रशासनाकडे केली मागणी. माथेफिरूने फोडले ST बसची काचे. बुलढाणा जिल्ह्यातील संग्रामपूर तालुक्यात वानखेड गावात ही घटना घडली. माझी पत्नी आणून द्या यासाठी माथेफिरूने पोलीस प्रशासनाकडे मागणी केली होती. दरम्यान आज वानखेड बसस्थानकावर आलेल्या STची त्यांनी काचही फोडली. संग्रामपूर तालुक्यातील वानखेड गावात प्रकाश पिंजरकर नावाच्या इसमाचे त्याच्या पत्नीशी भांडण झाल्याने जवळपास 15 वर्षापूर्वी पत्नी त्याला सोडून माहेरी गेली आहे. अनेकदा त्याने पोलिसात निवेदन दिले आहे. मात्र आज सकाळी प्रकाश पिंजरकर यांनी चक्क शेगाव वानखेड या बसच्या मागच्या काचा फोडल्या व पोलीस प्रशासनाने माझी पत्नी आणून द्यावी अशी मागणी केली. घटनास्थळी पोलीस दाखल झाले आहे.
या वानखेड गावामध्ये बस आणली असताना एक माणूस मागे आला आणि त्याने हातोडीने काच फोडली. STचे मागच्या साईडचे जे दोन्ही काच आहे ते त्याने दोन्ही पूर्णपणे फोडून टाकलेले आहे.
विचार फोडून मला न्याय पाहिजे, पोलीस आले पाहिजे इथं. मला अंदर जायचं म्हणतो.
आता याच्यानंतर इथे बस येणार नाही याची कृपया सरांनी नोंद घ्यावी.
ते म्हणतो मला न्याय पाहिजे, अंदर जायचं पोलीस स्टेशनमध्ये.
कशाबद्दल नाही पाहिजे?
काय सांगत ते सांगत नाही. पंचनामा होत नाही.
बसमध्ये कोण कोण प्रवासी होते?
प्रवासी होते.
शाळेचे विद्यार्थी.
आता जाणारे होते इथे.
बरं, मग आता ते बस जात नाही काय?
नाही, आता पंचनामा झाल्याशिवाय काय ते?
पंचनामा झाल्याशिवाय जात नाही तुम्ही? बरं, मग हे जे याच्यात जे प्रवासी होते ते कुठे आहेत मग आता?
उतरून चालले गेले ते.
उतरून गेले.
ते उतरून गेले. ठीक.